नमस्कार, मी अनिता. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत अजिंक्य प्रतिष्ठान आयोजित दिवाळी पहाट कार्यक्रमात रंगली भक्ती संगीताची मैफिल. उपस्थितांना देण्यात आली मतदान करण्याची शपथ. कल्याण भारतीय संस्कृतीत अनन्य साधारण महत्व असलेल्या दीपावली या सणातील लक्ष्मीपूजनच्या भल्या पहाटे कल्याण पूर्वेत विजयनगर येथे दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात उपस्थित रसिक भक्ती संगीताने न्हावून निघाले. याच कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यप्राप्त अधिकाऱ्यांनी उपस्थितींना मतदानाचे महत्व पटवून देऊन मतदान करण्याची शपथ दिली. अजिंक्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत काळे तसेच शिवसेनेच्या महिला उपजिल्हा संघटक आणि विजयनगर प्रभागाच्या माजी नगरसेविका यांच्या प्रमुख आयोजनाने या दीपावली पहाटचे आयोजन करण्यात आले होते. विजयनगर येथील धर्मवीर आनंद दिघे उद्यानालगत दीपावलीच्या लक्ष्मीपूजन मंगलमय दिनी आयोजित करण्यात आलेल्या या दीपावली पहाटमध्ये राष्ट्रीय पुरस्कार विजेते गायक श्री महेश काळे यांचे शिष्य आणि झी मराठी, सन मराठी फेम गायक प्रणय गोमाशे यांच्या संचयाने अस्सल मराठी भक्तिगीते सादर करून परिसर भक्तिमय केला. या कार्यक्रमादरम्यान एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजप उमेदवार सौ सुलभा गणपत गायकवाड यांनी उपस्थिती दर्शवून उपस्थितींना मतदान करण्याचे आवाहन केले. या समय एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्राचे शासन नियुक्त मतदान प्रचारक श्री सरकट यांनी कल्याण शहरातील मतदान घसरलेल्या टक्क्यांविषयी चिंता व्यक्त करीत हा घसरलेला टक्का भरून काढण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच उपस्थितींना मतदान करण्याबाबतची शपथ दिली. अजिंक्य प्रतिष्ठान आणि विजयनगर गवळी नगर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या दिवाळी पहाट कार्यक्रमास उपस्थित असलेल्या रसिकांना आयोजकांच्या वतीने दिवाळी फराळ अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार आनंद गायकवाड.
खूपच छान वाटला, कारण मलाही आवड आहे या गाण्यांची. मी सकाळी उठली का पहिले जे मराठी गाणे असतात ते लावते किंवा अभंग असले ते लावेन, कीर्तन असले ते लावतो. मला खूप आवड आहे या गाण्यांची.
की हिंदू संस्कृतीमध्ये दिवाळी या सणाला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यामध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी आपण मराठी संस्कृती परंपरा पुढे जावी, पुढे न्यावी आणि ती वृद्धिंगत व्हावी याकरिता आपण गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये दिवाळी पहाट करून या राज्यातील अतिशय उत्कृष्ट कलाकार यांना या ठिकाणी घेऊन येऊन त्यांचे सादरीकरण करून लोकांना सांस्कृतिक म- मेजवानी देण्याचे काम करतो.
धन्यवाद सर, खूप सुंदर बोला आणि असेच करत राहा. धन्यवाद.
Thank you, तुझा पण धन्यवाद.
मागच्या विधानसभेच्या वेळेस आपल्या या परिसरामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये मतदानची जी टक्केवारी आहे ती झालेली आहे. केवळ फक्त त्रेचाळीस टक्केच मतदान आपल्या या विजयनगर आणि तिसगाव परिसरामध्ये झालेलं आहे आणि नॅशनल स्तरावरचा जो ॲव्हरेज आहे तो जास्तीचा आहे आणि तो गाठायचा आहे आपल्याला, तो एकसष्ट टक्के आहे आणि तो गाठण्यासाठी आपणा सर्वांना सर्वतोपरी प्रयत्न करायचे आहेत. आपल्या प्रत्येक चाळीमधून, प्रत्येक सोसायटीमधून, प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक घरातून शंभर टक्के मतदान होईल या दृष्टीने आपणा सर्वांना प्रयत्न करायचे, सामूहिक प्रयत्न करायचे. आमची ही सर्व टीम आहे आपल्या कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाअंतर्गत सर्व चाळी, सोसायटी, विविध जी आपली गावं आहेत ग्रामीण भागातली, अशा सर्व परिसर आम्ही पिंजून काढत आहोत. आजही आम्ही एवढे सर्व नागरिक इथे येणार आहेत, त्यामुळं मुद्दाम आमची टीम आम्ही इथं आलेलो आहोत. परत एकदा आपणा सर्वांना विनम्र आवाहन आहे की आपल्या कुटुंबातील, आपल्या सोसायटीतील, आपल्या चाळीतील प्रत्येक सदस्यांनी शंभर टक्के मतदान करा असं आवाहन आपल्या आमच्या टीमच्या वतीने आपणा सर्वांना करतो. अ, आयोजकांनी आम्हाला जो वेळ दिलेला आहे त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. धन्यवाद. Thank you.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.